राम राम पाटील, राम राम कृषी मंत्री साहेब, काय म्हणता आज कसं शेतावर आलात? अरे आता कृषी मंत्री म्हणल्यावर शेतावर यावंच लागेल ना. काय करताय, कांदा लावताय का? अरे तुम्ही सगळेच कांदा लावताय म्हणून तर कांद्याचा भाव पडतायत ना. एका शेतकऱ्याला पैसे झाले की तुम्ही सगळ्यांनीच कांदा लावायचा, मग कांद्याचा अवघड होणारच ना, वांदा होणार. साहेब तुम्ही तुमचं काम करा, शेतकऱ्यांसाठी काही करता येत नसेल करू नका, पण इज्जत द्यायचं शिका आधी शेतकऱ्यांना. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, आता काय गांजा लावायला लावता का आम्हाला? गांजाच लावायची परवानगी द्या, आम्ही कांदा लावत नाही, दुसरं काहीच लावत नाही. नमस्कार, रविराज साबळे पाटील. तिसरी वेळ आहे आता. पहिल्या वेळेस शेतकऱ्याला भिकाऱ्याची उपाधी दिली, दुसऱ्या वेळेस शेतकरी पीक कर्ज काढून लेकरा बाळांची लग्न करतात म्हणून शेतकरी कर्जबाजारी होतोय, ही दुसरी वेळ. आणि आता तिसऱ्या वेळेस हे महाशय म्हणतायत
लागवड आणि निर्यात बंदी हे दर वर्षाला बदलतं सूत्र आहे. एखाद्या शेतकऱ्याला दोन पाच हजार रुपये भाव कांद्याला मिळाला म्हणजे बाकीचे गावातले सर्व शेतकरी कांदेच करत सुटतात, हा पण चुकीचा संदेश आहे.
अरे तुम्हाला तुमच्या नोकरदारांना सांभाळायचे, तुम्हाला तुमच्या मतदारांना सांभाळायचे, म्हणून तुम्ही शेतकऱ्याला मारायला लागलात ना. तुम्ही म्हणलात ना प्रशिक्षण देणार आम्ही शेतकऱ्यांनी कधी काय कसं करायचंय ते, आधी योजना नीट चालू ठेवा. तुम्ही लागला प्रशिक्षण द्यायला, तुम्हाला आधी स्वतःच काही माहित नाहीये. तुम्ही प्लीज राजीनामा द्या आणि त्या खुर्चीला मोकळं करा, आमच्या शेतकऱ्याला मोकळं करा. त्या खुर्चीवरती एक योग्यतेचा माणूस बसवा.